You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ahmednagar शहरातील दाळमंडई आडते बाजार परिसरातील मोडकळीस आलेली एक जुनी इमारत पावसामुळे कोसळली. ही घटना काल रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र अशा घटनेमध्ये काही दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ahmednagar शहरातील मोडकळीस आलेल्या जुन्या इमारती महापालिकेने त्वरित उतरवून घ्याव्यात अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
काल रात्री साडेआठच्या नऊच्या दरम्यान गेले अनेक वर्षापासून भर बाजारपेठेत ही जी जागा आहे आपण पाहतो, तर ती जागा जी आहे तर ती गेले अनेक वर्षापासून पडीक होती. कधी पडेल याचा काही भरोसा नव्हता. पण सुदैवाने रात्री साडेआठ नऊ वाजता ही जी बिल्डिंग पडली त्यावेळेस बाजार जवळजवळ बंद झालेला होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या जरा कमी असल्यामुळं जीवितहानी झाली नाही. तरी आयुक्त साहेबांनी, मी आयुक्त माननीय मी आयुक्त साहेबांना विनंती करतो एक माजी नगरसेवक म्हणून की त्यांनी शहरात जेवढे वाडे आणि इमारती आहे याचे ॲडिट करावे व त्या त्या ठिकाणी यांनी त्वरित ताबडतोब ते वाडे किंवा इमारत असेल ती उत-, उतरून घेण्यात यावी. कारण का येणारा पावसाळा आणि हवेमुळं शहरामध्ये जी मुलुंडला परिस्थिती झाली मुंबईमध्ये, तशी परिस्थिती न-, नगर शहरात ती घटना व्हावी नाही म्हणून आयुक्तांनी पूर्ण नगर शहराचे ॲडिट करावे आणि त्या ॲडिटमध्ये जे जे काही असतील पडक्या इमारती वाडे हे त्वरित उचलून, उतरून घेण्यात यावे की जेणेकरून पुढची कोणतीही दुर्घटना होणार नाही याची दक्षता महानगरपालिकेने, पालिका पदाधिकारी अधिकाऱ्यांनी घ्यावी ही त्यांना नम्र विनंती. आणि आयुक्त साहेबांना मी सांगू इच्छितो, आज नगरसेवक की महापौर नाहीये, त्याच्यामुळं आपण ता-, तातडीने ही कारवाई करून, कारण का बाजारपेठ हे येणारा जाणारा मोठा रस्ता असून जर ती जा-, इमारत पुढे कोसळली असती तर अनेकांचे जीव त्यामध्ये गेले असते. त्याच्यामुळं नागरिकांच्या जीव-, जीवितास धक्का न पोचता ताबडतोब ही कारवाई नगर शहरामध्ये करण्यात यावी असं मी आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.